जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मी. तर आज माहिती आहे का, माझा रिदान बनवत आहे ताक्षी. ताक्षी म्हणजे काय होते मंडळी, मला सांगाल बरं? आता माहिती आहे रिदान बनवत आहे, पण मी तुम्हाला दाखवते आता. बघा तुम्ही, हे बघा मंडळी, माझा रिदान माहिती आहे का ताक्षी बनवत आहे. पेज फाडले त्यांनी बुक्सचे. राणा, हे ताक्षी म्हणजे काय होते बेटा?
ताक्षी म्हणजे ताक्षी.
हा, इकडं सांग ना.
ताक्षी म्हणजे ताक्षी.
हो, तर कशा कुठे बघितलं होतं तू?
ते स्क्विड गेम मध्ये राहते.
आ?
स्क्विड गेम मध्ये राहते.
जोरान सांग ना.
स्क्विड गेम मध्ये राहते.
स्क्विड गेम.
हा.
हां, ताक्षी जमत आहे तुला?
हा.
ताक्षी कसं बनवायला लागते? दोन पेज पेपर किती लागतात?
दोन.
हां?
दोन.
किती?
दोन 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 दोन.
दोन.
हा.
अच्छा, माहीत नाही मंडळी काय आहे ताक्षी, पण हे मी झाल्यावर नाही का तुम्हाला नक्की दाखवते मंडळी, ताक्षी म्हणजे काय आहे. बघा, खूप वेळचा प्रयत्न करत आहे तो, एकटाच बसून आपला अभ्यास करता करता त्याला माहीत नाही. हां,
बनली?
मला का माहीत, मला थोडी नाही. हां?
बनली.
दाखव. नाही रे बेटा.
अरे बनली ना, हे काढलं ना.
पण ते निघते ना.
अरे निघत नाही ते, पुन्हा जान बुजून काढलं. आता डबल बनवा लागत.
हां,
आता डबल बनवा लागत.
डबल बनवावं लागेल.
बनवू दे ना चांगलं मला.
अच्छा, बनवूनच बेटा, मी तुला काही म्हणत नाही. खूप वेळचा लागलाय मंडळी हा ताक्षी बनवायला. ताक्षी नाव काय आहे बेटा याचं? बरोबर. हां, ताक्षी.
ताक्षी.
बघा मंडळी, ताक्षी.
ताक्षी.
ताक्षी. हा हा हाय पेपर. कैची नाही हाताळायची ना.
अरे फिर फाडू पाहिजे ना.
फाडावं लागते का?
हा.
दे मला, कुठून फाडायचं आहे मला सांग तू.
बीच मधून.
कैची नाही देत बेटा मी तुला. मला सांग कुठून फाडायचं, फाडून देते.
मधातून.
मधातून फाडायचं?
हा.
बघा मंडळी, खूप वेळचं चालू आहे त्याचं वाला ताक्षी ताक्षी ताक्षी. काय बघत काय आहे तू? काय बघत आहे बेटा रिदा? काय बघत आहे तू? मी फाडून देते ना, तू अगोदर हे कर ना, कुठून फाडायचं आहे, कसं फाडायचं आहे ते मला सांग. फक्त कैची नाही हाताळायची, घ्यायची नाही कैची.
बघा मंडळी, खूप वेळचं त्याचं चालू आहे ताक्षी ताक्षी ताक्षी. कुठे बघते, काय बघते काय माहीत, त्याचं त्यालाच माहीत. डोकं तर वरती कर, बघू तर दे. <laughs> हा दिसतच नाही तू काय करताय काय नाही, आम्हाला काय समजत नाहीये. दे ना, मी फाडून देते ना. थांब,
हे इथून लागते ना.
मला काय माहीत तुला काय कसं पाहिजे, काय हवं, काय बनवत आहे त्याचं त्यालाच माहीत मंडळी. एकटाच बनवून राहिला तो खूप वेळचा. मागे पडशील आहे ना तू, मागे मागे होत चालला, पूर्ण काठावर आलाय तो बेडच्या. तू त्या साईडला हो ना, अरे त्या साईडला हो ना, मागे पडून जाशील बेटा. अरे बघा मंडळी काय चालू आहे त्याचं काय माहीत.
तुला आता येतच नाही आहे.
बघा कुठून काय काढते, कुठून काय बसवते काय माहीत. तर मंडळी रिदान आता बनवत आहे ताक्षी. आता बघ तर मंडळी रिदानला बनवू देऊया आपण ताक्षी, आणि मग नंतर त्याची ताक्षी रेडी झाली, तयार झाली, काय बनवत आहे मलाही नाही माहीत आहे. जर बनवून झाली तर मग मी तुम्हाला नक्की त्याचा व्हिडिओ बनवून दाखवेल. मग नंतर मी तुम्हाला दाखवते बनवलेला व्हिडिओ, ठीक आहे. तर तोपर्यंत जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड <laughs> Thank you.
सबस्क्राईब करा.